आता इथंच एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती आपल्या या संपूर्ण कहाणीमध्ये येते. तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेल, सवत माझी लाडकी नावाचा एक जुना सिनेमा येऊन गेला. नेमका याच प्रसंगामध्ये सवत माझी लाडकीचं पाकिस्तान व्हर्जन आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्ही चित्रात पाहताय ती महिला ज्योती मल्होत्रा आणि तिच्या बाजूला कोण आहे असं तुम्ही विचारलं तर ती आहे या दानिशची बायको. आता दानिश हा मुळातच भारतात महिलांना फूस लावून पाकिस्तानच्यासाठी हेरगिरी करायला भाग पाडण्याचं काम घेतलेला पाकिस्तानचा अधिकारी होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये पाकिस्तानच्या अधिकाऱ्यानं केवळ आणि केवळ एकट्यानंच भूमिका बजावली असं नाहीये. दानिशचा हा सगळा कारनामा यशस्वी होण्याच्यासाठी चक्क आणि चक्क दानिशची बायको सुद्धा सक्रिय होती. ज्योती मल्होत्राला जेव्हा दानिशची बायको भेटली त्यावेळेला हळूहळू ज्योती मल्होत्रावर तिनं आपलं जाळं विणायला सुरुवात केली. दानिश ज्योती मल्होत्राला तिच्या त्याच्या कह्यात घेऊ पाहतोय असा संशय ज्या वेळेला आला त्यावेळेला दानिशच्या बायकोनं सुद्धा ज्योतीला आपल्याकडे वळवून घेतलं. दस्तूरखुद्द दानिशच्या बायकोनं हे सगळं केलं आणि त्याची माहिती तपास यंत्रणांना सुद्धा मिळाली आहे. ती असं सांगतेय की पाकिस्तान हायकमिशनमध्ये ज्योतीची जेव्हा दानिशच्या बायकोशी भेट झाली त्यानंतर दानिशच्या बायकोनं ज्योतीभोवती जे जाळं विणलं त्यात ती पुरती अडकली. ज्योतीला स्वतःची सवत बनवायला दानिशची बायको तयार झाली आणि त्यासाठी तिनं आपल्या धर्माचा सुद्धा आधार घेतला. आमच्या धर्मात एकापेक्षा अधिक बायका चालतात असं सांगून ज्योती आणि दानिशमध्ये घसट वाढू दिली. हे सगळं दानिशची बायको करत होती कारण त्यामागे त्यांचा एकत्रित हेतू होता आणि तो हेतू म्हणजे ज्योतीसारखी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हातातून सुटता कामा नये. हे सगळं पाकिस्तान हाय कमिशनच्या मदतीनं सुरू होतं, कारण पाकिस्तान हाय कमिशन भारतामध्ये अशाच लोकांना शोधत असतो असंही सांगितलं जात आहे. अर्थात त्याची खातरजमा अद्याप तरी आलेली नाही की दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्योतीचे जे व्हिडिओ पाहता आहात ते सगळे दानिशच्या सोबतचे आहेत. हे सगळे व्हिडिओ त्यांच्या हनीमूनचे आहेत आणि यासाठीचा भरपूर पैसा दानिशनंच पुरवला. दानिश एका बाजूला स्वतःच्या पत्नीसोबत होता, दुसऱ्या बाजूला तो ज्योतीसोबत होता, तिसऱ्या बाजूला तो गजाला सोबतही होता. आणि हे सगळं प्रकरण टप्प्याटप्प्यानं वाढत चाललं होतं. दानिशनं बाली आणि त्याचबरोबर इंडोनेशियाच्याही दौऱ्यावर ज्योतीला नेलं, तिच्यावर पैसा खर्च केला आणि एका टप्प्यात तिच्याकडून ते सगळं करवून घेतलं जे भारत विरोधी होतं पण पाकिस्तानला हवं होतं. आणि या सगळ्यात सवत माझी लाडकी म्हणत दानिशची बायको सुद्धा सहभागी होत होती.